श्री स्वामी समर्थ चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो पण साथ कधीच सोडत नाही आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो पण साथ कधी देत नाही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक श्री गुरुदेवदत्त यांचा अवतार स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करून स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत ते आपण आचरण आणले तर आपले जीवन आनंदमय आणि भक्तिमय होऊन जाईल भीतोस कशाला मी आहे ना फक्त माझे नाव घे मी तुझ्या पाठीशी आहे तुझ्या दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा आहे मी बाळा मनात ठेवून सर्व काही सहन केला आहे याच विश्वासावर तर कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल सर्व तुझ्या मनासारखं आता होणार आहे माझे आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहेत ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी लव यू गॉड असे टाईप कर आणि या चॅनेलला सबस्क्राईब कर होय बाळा जे झाले जे होते जे होणार आहे देवावर मनापासून विश्वास ठेव देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही जिथे विश्वास असेल तिथे पुराव्याची गरज लागत नाही मग ते भक्ती असो व व्यक्ती भरोसा आणि आशीर्वाद कधीच दिसत नाही बाळा पण अशक्य आणि आशीर्वाद कधीच वाया जात नाही शक्य करतात आणि ते आपले भगवंत आपले परमेश्वर आपले स्वामी माऊली अशक्य हे शक्य करतील स्वामीही तुमचाही स्वामींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी आई मी तुझा बाळ आहे असे टाईप करा नशिबात ना नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहायचं कळलं तो खरं आयुष्य जगायला शिकला तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार तुझ्यासोबत जर कोणी नसले तरी तुझ्या पाठीशी मी स्वतः उभा राहणार होय बाळा अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो कोणाच्याही चुका मोजत बसू नका आयुष्यात त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल बाळा आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे ठिकाण निश्चित आहे तुम्ही कुठे जात नाही तुम्हाला नेलं जातं खेळ तुमच्या नसतो या ब्रह्मांड नायकाचा असतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ बाया मनापासून हाक मार मी येईल माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव कारण तुम्हाला मी निवडले आहे तू फक्त मनापासून काम करत राहा बाकी मी सांभाळून घेईल मी कोणत्याही रूपात तुला मदत करायला येईल मला शोधू नकोस फक्त तू ओळख स्वामी मी शून्य आहे मी तुमचे सेवक आहे हेच माझे थोर पुण्य आहे एकदा श्रद्धेने स्वतःला महाराजांशी जोडा तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हार मानत नाही मेन हे भाग्य आहे ज्याला हे समजलं तो भाग्यवन आहे जो माझ्याकडे चार पावले चालतो त्यांच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख येऊन उभा असेल बाळा तुला वाटत असेल की माझ्या आयुष्याचं एवढं दुःख एवढी संकटे एवढे भोग का तर तुझी सर्व चिंता आता मिटणार आहे तुझ्या आयुष्यात आता आनंदाचं उदाहरण होणार आहे आनंदी राहण्याचा साधदा एकच मंत्र अपेक्षा स्वतःकडून ठेवा समोरच्याकडून नाही मन मोठं कितीही आहे हे महत्वाचं नाही हे जास्त महत्वाचं आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं जशी ज्यांची मानसिकता त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही देव पावतो की नाही माहीत नाही पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेला हात जास्त मजबूत आणि बळकट असतो स्वामी भक्त हो देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही फुंकर मारून आपण दिवा विसरू शकतो पण अगरबत्ती नाही कर्मावते लक्ष द्या तो बसलेला आहे तो सर्व पाहत आहे सहमत असाल तर होय श्री स्वामी समर्थ असा स्वामीनामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करायला विसरू नका तुम्ही मागे जाऊन सुधारू शकत नाही पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्य काळ तुम्ही नक्कीच बदलू शकता माझं पण चांगलं होईल असा विश्वास ठेवा कारण स्वामींना माहीत आहे मी कधीच कोणाचे वाईट केलं नाही जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहे तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील लाख चुका करून पण मला आम्हा भक्तांना योग्य मार्ग दाखवणारे आमचे गुरु म्हणजे आमचे भगवंत स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा योग्य वेळ आले की एवढे भेटेल की तुम्हाला मागायला काहीच कमी राहणार नाही स्वामी भक्त हो आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतकरणातील या तीन गोष्टी ओळखतील आपल्या हसण्यामागील दुःख रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागे कारण जर जीव लावणारी व्यक्ती तुमच्या सोबत असेल तर तुमचे वाईट सुद्धा दिवस चांगले जाणार आहेत आणि स्वामी महाराजांचा हा संदेश प्रियजनांना शेअर केला प्रसंग परीक्षा घेत राहतील आणि आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं स्वतःच्या गरिबीची कधी लाज वाटू देऊ नका कारण पैसे कमी असले तरी आपले कष्ट कधीच कमी नाही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा स्वामी भक्त हो सगळे सुंदर असतात कोणाचे विचार कोणाचे गुण कोणाचे रूप आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्त्वाचं कारण देवाने प्रत्येकाला सुंदर बनवलं आहे तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत देवासमोर प्रार्थना करा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ धन्यवाद